हा, काढतो काढतो. हा, काढा काढा. हा, काढ. हा, घे घे. हा, दाखव पैसे, दाखव पैसे. ते हातात दाखव पैसे, दाखव ते हातात पैसे, पैसे दाखव. हा, घे घे, दाखव दाखव. हा हा, घेतले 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 घेतले, पैसे घेतले. हा हा, घ्या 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 घे घे. हा, घे घे घे. हा, घे पैसे, घे. घ्या घ्या घ्या. हा, ठोका ठोका ठोका. घ्या घ्या घ्या. घ्या, त्याला घ्या. हा, तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? 2 मिनिटं. तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? हा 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 हा, बरोबर आहे. बघा समोर पैसे. हा, ज्या साहेबांच्या अंडर पैसे घेतलेले आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की ते पैसे घेतात. हा हा, त्याच्यात त्याला दाखवलं. हा, घे त्याला. हा. कशा काय गाड्या थांबवता? हायवेला गाडी घ्यायचा अधिकार आहे का तुम्हाला? गाड्या थांबवायचा तुला अधिकार आहे का पैसे घ्यायला? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का?
तुम्ही ऐकताय का बरं? आम्ही पण तीच करतोय. कसं काय ते? अरे पण ह्याची लायकीच नाही साहेब पैसे. कोणत्या साहेबाचे? या साहेबाचे. ह्यो पोलीसवाले ना?
साहेबाचं नाव सांग, साहेबाचं नाव सांग. अय, साहेबाचं नाव सांग ना. अरे अरे, साहेबाचं नाव सांग तुझ्या.
ऐक, हे जर तू स्टेटमेंट बदललं तर तुला
सचिवालय गाडीवाल्यांकडनं एंट्री घेतो. प्रत्येक बसाला एंट्री घेतो. प्रत्येक बसाला एंट्री. साहेबाचं नाव सांग.
बडे साहेब, बडे साहेब, बडे साहेबांनी सांगितलं म्हणून तू एंट्री घेतली, त्याच्यामुळे गाडीवाले तुला बोलतात, बरोबर आहे ना? 2 मिनिटं. गाडीवाल्यांचं नाही, तू घेतलेले पैसे मी बघितलं. पैसे बिशे घेतले त्या बडे साहेबांनी सांगितलं. ठीक आहे. हो.
हे बडे साहेब आहेत, हे बडे साहेब स्वतः वॉर्डननी सांगितलंय, बडे साहेबांनी पैसे घेण्यासाठी स्वतः सांगितलेलं आहे की हा तुम्ही पैसे घ्यायला सांगताय म्हणून.
तुझ्या PI ला फोन कर. पैसे कसे घेतो?
ये इकडे, इकडे ये, इकडे. अरे इकडे ये.